कोणतेही व्हिडिओ बघून कन्फ्यूज होऊ नका, माझा हा व्हिडिओ बघा आणि बिंदास्त बेसनचे लाडू बनवा. तर हा मेजरमेंट मी परफेक्ट सांगितलेला आहे, कुठेही तुम्हाला कमी जास्ती होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. वेळ न घालता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी सुनीता तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बेसनचे लाडू बनवूया. बेसनचे लाडू बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते इथं. तर इथं या वाटीने मी 4 वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि तूप घेतलेला आहे 1 वाटी, रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, पिस्ता घेतलेले आहे डेकोरेशनसाठी आणि इथं पिठी साखर घेतलेली आहे 2 वाटी आणि वेलची पूड घेतलेली आहे 1 टीस्पून. आणि मी डेकोरेशन केलेलं दीपावलीसाठी म्हणून थोडंसं फार डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला हा डेकोरेशन माझा कसा वाटला नक्की कळवा. तुमचे कमेंट्स देखील कमेंट्स बॉक्समध्ये टाका, जे काही कमेंट्स असतील तुमचे. लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा असू देत. चला तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया मंडळी. तर सर्वात प्रथम आपण इथे एक कढई ठेवून घेऊया आणि सर्वात पहिलं आपण बेसन भाजून घेऊया. या पिठाला चाळून वगैरे घेतलेलं आहे. तर मोठी एक जाड बुडाची कढई ठेवायची आहे आपल्याला. याचे गुठळ्या फोडत आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर असतंच ना सगळ्यांना दीपावलीमध्ये काही ना काही आपल्या आवडीचं कोणतं तरी एक फेवरेट असतं की ते मला आवडतं जास्ती. तर तसं माझं बेसनचं लाडू हे सगळ्यात जास्ती आवडणारं आहे. तर बघू शकता याचं कलर जे आहे थोडंफार चेंज झालेलं आहे. आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊया आता. थोडंसं ठेवलेलं आहे. गॅस आपला मंद आचेवरच आहे. तर याच्याने मला भाजता येत नाही. आता मी इथं याला चेंज करत आहे. झारी हे बेस्ट आहे बेसन भाजायला. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेऊया आपण. दाबून दाबून गुठळ्या ज्या आहेत त्याच्यामधल्या फोडून घ्यायच्या आहेत. फिरवतच राहायचं आहे जेणेकरून चौकडे आपलं बेसन भाजलं पाहिजे. त्यासाठी छान असं चोहीकडे कडेमध्ये हात फिरवत गुठळ्या तोडत भाजून घ्यायचं आहे आपल्याला एकदम मंद आचेवर. तर बघू शकता याचे गुठळ्या जे आहे थोडंसं फार कमी झालेले आहेत आता. हे बघा किती छान भाजलेलं आहे आपलं, एकदम असं कुठेही काहीच गुठळी वगैरे काही राहिली नाही. थोडंसं कलर सुद्धा चेंज झालेला आहे बेसनच्या पिठाचा. तर अजून थोडंसं मी तूप घालून परत थोडंसं भाजून घेते.
थोडंसं ठेवून घेतलेलं आहे अजून. तर यालाही मंद आचेवर आपण आणि परत भाजून घेऊया. तर आपण हे बघा छान झालेलं आहे बेसनचं पीठ. इथं रवा टाकून घेऊयात अर्धी वाटी. यालाही छान मिक्स करून घेऊया. कढई आणि आपला बेसनचं पीठ जे आहे गरम असल्यामुळं रवा लवकर भाजून जाईल. तर आता याला मी मंद आचेवर थोडंफार भाजून घेते, परत तुम्हाला आणि मी दाखवते. तर मंडळी बघू शकता मी रवा घालून छान असं पिठाला भाजून घेतलेलं आहे. आता एकदम मंद आचेवर भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं कलर वगैरे सगळं चेंज झालेलं आहे याचं. तर खूप छान आपलं बेसनचं पीठ भाजलेलं आहे. तर प्रोसिजर खूप हार्ड आहे, एकदम स्लोली पेशन्सली आपल्याला बेसनचं पीठ हे भाजून घ्यायचं एकदा, कारण ना खूप मंद आचेवर भाजायचं आणि खूप वेळ लागतो या प्रोसिजरला. मंडळी इथं पोळत आहे म्हणून मी थोडंसं याचा वापर केलेला आहे कपड्याचा. तर इथं बघू शकता आपलं बेसनचं पीठ आहे छान भाजले गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे पूर्ण आणि खूप छान हे भाजलेलं आहे पीठ. आता तुम्हाला कलर दिसत असेल, ब्राऊन ब्राऊन कलर झालेला आहे. हे बघा छान असं ब्राउनिश झालेलं आहे आणि आता मी बंद केलेला आहे गॅस. तर थंड व्हायला ठेवून देते. तर आता थंड होऊ दे, नंतर मी तुम्हाला दाखवते.
तर बेसनचं पीठ हे मी 1 तास मुरायला ठेवलं होतं, म्हणजे थंड व्हायला ठेवलं होतं. तर आता थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं असं घट्टपणा आलेला आहे त्याला, छान एकजीव झालेला आहे आणि ब्राऊन कलर आलेला आहे एकदम छान असं तुम्ही बघू शकता. थोडंसं ब्राऊन ब्राऊन झालेलं आहे आणि पिठी साखर घालून घ्यायचं आहे. मी अर्धीच्या वरती इथं साखर घालून घेत आहे. तर एकत्र साखर घालून घ्यायचं नाही, तर थोडं थोडं साखर मिसळून घेऊया आपण. तर इथं थोडी साखर घातल्यावर मी मिक्स करून घेतलेलं आहे. परत एकदा मी साखर मिक्स करून घेणार आहे. तर इथं बघू शकता छान असं एकदम मिक्स करायचं. हवं तर तुम्ही दोन्ही हातानं मिक्स करू शकता. तर इथं वेलची पूडसुद्धा घालून घेत आहे मी. 1 चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे, कारण आता जर घातलं तर सगळं एकत्र मिक्स होऊन जाईल. तर थोडं मिक्स केल्यावर मी परत जे ठेवलेलं आहे साखर, पिठी साखर आपली, ते मी घालून घेत आहे. जर तुमची पिठी साखर गाठी बांधली असतील तर चाळून घेऊ शकता. इथं मी चाळून आत्ता मिक्सरमधून फ्रेश वाटलेलीच आहे, म्हणून मी चाळून वगैरे घेतलं नाही म्हणून. तर इथं यालाही मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कढाईतून जे आहे, कढाईमध्ये जे आहे मला छान असं मिक्स करता येत नव्हतं, म्हणून एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा एकमेकाला असं एकदम जास्ती काही वेळ लागलं नाही मला ते मिक्स करायला, कारण लवकरच मिक्स झालेलं होतं. तर इथं बघू शकता छान असं आपण गोळे करून घ्यायचं आहे. एकदम आपलं मिठाई असते ना, पेढे असतात ना, त्या टाईपचा आपला पीठ झालेला एक नंबर मस्त जबरदस्त, काही सांगू तुम्हाला, एकदम छान असं बाइंडिंग आलेली आहे ना त्या बेसनच्या पिठाला, खूप छान खूप छान. तर बघू शकता इथे छान आपला एकदम इझिली आपला लाडू वळला जातो. तुम्ही बघू शकता एकदम हातानं वळू शकतो, एकटंही वळू शकतो, कारण हा बेसनचा लाडू ना एकदम झटपट बनून जातो. वेळखाऊ प्रोसेस नाही, फक्त भाजणीचं जे आहे ना पीठ तेच जे थोडं आपल्याला वेळखाऊ प्रोसिजर आहे. बाकी लड्डू वगैरे तर एक 5 मिनिटात बांधून टाकते आपण, तर 5 मिनिटातच होऊन जातील, एवढे लवकर म्हणजे लाडू हे वळतात. तुम्ही बघू शकता मी तर वरती जे आहे बेदाणे लावलेले आहेत, तुम्ही काजूसुद्धा लावू शकता, छान दिसतं काजूनं पण. इथं मी मनुके लावलेले आहेत आणि पिस्ता लावलेला आहे थोडंसं वरती. तुम्ही बघू शकता छान असं एकदम मस्त आपले बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. मार्केटमध्ये जे छोटे पेढे भेटतात ना, त्या पेढ्याचा टाईप कसा असतो, एकदम मऊ लुसलुशीत असे पेढे होतात ते, त्याच टाईपचं आपलं पीठ झालेलं आहे. खूप बघू शकता सुंदर दिसत आहेत, एकदम जबरदस्त कलर आलेला आहे आणि असं एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे. माझा तर आवडीचा पदार्थ आहे हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ माझे पाहत राहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, माझे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि सर्वात पहिले तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला भेटेल. तर लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटूया छान छानशा व्हिडिओसोबत. बाय. सर्वांना ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या शुभेच्छा.